मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती आहोत. आत्ताच छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी पृथ्वीराज जाचक यांची निवड झालेली आहे, उपाध्यक्षपदी कैलास गावडे यांची निवड झालेली आहे. सुमारे 22 वर्षानंतरचा संघर्ष जो आहे तो पृथ्वीराज जाचक संघर्ष त्यांचा संपलेला आहे आणि अध्यक्षपदी कारखान्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या सूचनेनुसार ही निवड झालेली आहे. तर या ठिकाणी त्यांचे काही समर्थक आहेत, आपण त्यांच्याशी आपण संवाद साधूया. हा, नमस्कार. बोला,
नमस्कार, बोला.
काय वाटतं की पृथ्वीराज बापूंची निवड या ठिकाणी झाली, तर काय सांगाल आपण?
आता पृथ्वीराज बापूंची निवड झाली आणि तसं जर म्हणलं तर संपूर्ण संचालक मंडळावरच फार मोठी जबाबदारी आहे आता, कारण का अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या कारखान्याची परिस्थिती पूर्ववत आणण्यासाठी भयंकर कष्ट घ्यावे लागणार आहेत. तसं म्हणलं तर फार मोठं आव्हानच आहे पूर्ण संचालक मंडळावरती आणि पूर्ण संचालक मंडळ आदरणीय बापूंना साथ देऊन आणि आदरणीय अजितदादा पवार आणि भरणे मामा यांच्या माध्यमातून निश्चितपणे हे पूर्वीचं जे गतवैभव होतं त्या पद्धतीने गतवैभव येईल अशी सर्वसामान्य सभासदांची, कामगारांची, ह्या सर्वांचीच एक मनोधारणा तयार झाली की आता पूर्वीचं गतवैभव प्राप्त व्हायला फार काळ लागेल असं काय वाटत नाही. परंतु सभासदांनी ह्यांनी सुद्धा ऊस त्याच पद्धतीने मदत करून कारखान्याला जास्तीत जास्त ऊस दिला पाहिजे. कारण का छत्रपती कारखाना हे महाराष्ट्रातलं एकमेव असा कारखाना आहे की 50 ते 60 किलोमीटरच्या आतमध्ये जवळपास 10 लाख टन क्रशिंग होण्या इतपत तो ऊसाचं उत्पादन होतं. त्याच्याकरता ह्याची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी राहणार आहे. फक्त सभासदांनी मनापासून इतक्या दिवस जे काय लॉस सहन केला तसंच आता 1-2 सीझन पुरता का होईना पण थोडाफार लॉस सहन करण्याची वेळ आली तरी चालेल, पण आपल्या बापदादांनी जी काही ही संस्था एक नावारूपाला आलेली संस्था जी काही उभी केली हे जर गतवैभव प्राप्त होण्यासाठी आणि हे करण्यासाठी आदरणीय बापूंना सर्वांनी साथ द्यावी अशीच मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
काय सांगाल?
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज बापू जाचक साहेब यांची छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी आणि आदरणीय कैलास तात्या गावडे पाटील साहेब यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल या दोघांनाही मी सर्व ऊस उत्पादक सभासदांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आजपर्यंत छत्रपती सहकारी साखर कारखान्याची अवस्था ही आर्थिक गर्तेत अडकलेला हा साखर कारखाना कसा नसावा हा छत्रपती सहकारी साखर कारखाना उदाहरण परिसरामध्ये देत होते. ज्यावेळेस निवडणूक लागली होती त्यावेळेस आमच्यासारखा सुद्धा कार्यकर्ता म्हणायचा की छत्रपतीला यशवंत करा, पण छत्रपतीचं यशवंत करू नका. आज बापू आणि त्यांच्या नेतृत्वाखालचे जे संचालक मंडळ हा कारखाना 2-3 वर्षामध्ये उत्कृष्ट पद्धतीने चालवून हा कारखाना महाराष्ट्रातील क्रमांक नंबर 1चा कारखाना होईल. आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की उद्याच्याला यशवंत सहकारी साखर कारखान्याचे सुद्धा संचालक असं म्हणतील की आपला कारखाना सुद्धा छत्रपती सहकारी साखर कारखान्यासारखा केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. म्हणून एक राज्यामधलं एक आदर्श नेतृत्व पृथ्वीराज बापूंचं या सहकाराला उभारी देईन आणि सभासदांना न्याय देईल, एवढंच मला या ठिकाणी वाटतं.
या ठिकाणी काही आता संचालकपदी निवड झालेले काही संचालक सुद्धा आहेत. या ठिकाणी शरद जामदार जे पृथ्वीराज जाचक यांच्याबरोबर ज्या लासुर्णे गटामध्ये खऱ्या अर्थानं चुरशीची जी लढत होती त्या ठिकाणी त्या गटामध्ये सगळ्या संपूर्ण कार्यक्षेत्राचं लक्ष लागलं होतं. पृथ्वीराज जाचक यांच्याबरोबर जे उमेदवार दुसरे होते ॲडव्होकेट शरद जामदार हे नामवंत वकील देखील आहेत, ते देखील या ठिकाणी त्या गटामध्ये पृथ्वीराज जाचक यांच्याबरोबर निवडून आलेले आहेत. तर ते शरद जामदार आहेत. काय सांगाल आपण की कारखान्याच्या अध्यक्षपदी पृथ्वीराज बापू जाचक यांची निवड झालेली, उपाध्यक्षपदी कैलास गावडे यांची निवड झालेली आहे. तर सध्याचं जे आव्हान आहे, आपण संचालक म्हणून कशा पद्धतीनं साथ द्याल आणि पुढची आपली संचालक म्हणून काय वाटचाल असेल?
नक्कीच आज आनंदाचा दिवस आहे. खरोखरच एका दूरदृष्टी नेतृत्वाला आज संधी मिळालेली आहे. पृथ्वीराज बापू जाचकांचं नाव यापूर्वीच अध्यक्षपदासाठी डिक्लेअर केलं होतं आणि आज आमचे सहकारी मित्र पुनवडी गटातून कैलास गावडे यांची पण आज निवड झालेली आहे. त्या दोघांसाठी आणि आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस.
धन्यवाद. आताच आपण काही संचालकांशी देखील संवाद या. त्याचबरोबर दुसरा एक महत्वाचा संचालक आहेत पृथ्वीराज घोलप, ज्या उद्धट गटामध्ये रोमहर्षक अशी लढत झाली त्यामध्ये ते त्यांनी बाजी मारली आणि ते देखील पृथ्वीराज घोलप आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आपण?
नाही, निश्चितच आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातला आज फार मोठा सुवर्ण क्षण आहे. आपल्या सर्वांचे जे काही नेतृत्व आहे आदरणीय पृथ्वीराज बापू जाचकांचं, ते आदरणीय अजितदादांच्या आणि आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व संचालक मंडळ आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली इथून पुढे आता काम करणार आहे.
अतिशय प्रदीर्घ आणि दीर्घ असा अनुभव असणारं व्यक्तिमत्व आदरणीय बापूंच्या रूपाने आज आपल्या ह्या संस्थेला, या कारखान्याला आणि या कारखान्याच्या सभासदांना भेटणार आहे. तर निश्चितच आज आपल्या सर्वांसाठी, ह्या संस्थेसाठी, कारखान्यासाठी आज आनंदाचा क्षण आहे आणि निश्चितच इथून पुढचा जो काळ असेल तो आपल्या श्री छत्रपती कारखान्याचा अत्यंत सुवर्ण काळ असेल, मी असे आपल्याला ह्याद्वारे सांगतो. धन्यवाद.
संचालकाने देखील छत्रपती कारखान्याचा जो पुढचा जो काळ असेल तो सुवर्ण काळ असेल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. निवडणूक आता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक होण्यापूर्वी कारखान्याचे जे विद्यमान अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्या निवडीच्या अगोदर ज्यावेळेस कारखान्यामध्ये दाखल झाले, त्यांचे वडील कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत स्वर्गीय साहेबराव जाचक ज्या मारुती 800 गाडीमध्ये येत होते त्याच गाडीमध्ये पृथ्वीराज जाचक या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी सुरुवातीला छत्रपती कारखान्याचं जे कार्यालय आहे त्याला नतमस्तक झाले आणि त्यानंतर ते निवडणुकीची जी प्रक्रिया होणार होती त्या सभागृहामध्ये दाखल झाले. पाहूया, छत्रपती कारखाना तसं बघायला गेलं तर विद्यमान संचालकांपुढं फार मोठं आव्हान आहे. सध्या जरी छत्रपती कारखाना अडचणीत असला तरी त्या कारखान्याला गतवैभव प्राप्त करू सर्व संचालकांच्या सहकार्याने असा विश्वास व्यक्त केलेला आहे पृथ्वीराज जाचक यांनी. तरी पाहूया आपण. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati.